चालू. नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा मी इथं आलेले आहे बघा थरमॅक्स चौक,
माहिती आहे. अरे ये ये ये.
इकडं जा.
थरमॅक्स चौकच्या बाजूला आहे बघा आकुर्डी आहे ना, आकुर्डी आहे ना, थरमॅक्स चौक या रोडवर आहे ना. बघा इथं आलेले आहे बघा मित्रांनो.
अरे ये ना.
बघा इकडे आहे ना झाड असे टाकलेले आहेत बघा, इथे थांब. बघा मित्रांनो इथं झाड टाकलेले आहे बघा. इथं ऍक्सिडेंट व्हायचं ऍक्सिडेंट व्हायचं काम आहे बघा. पालिका काय झोपलेले आहे का काय ते बघा. या ठिकाणी इथं टाकलेले आहे बघा. या ठिकाणी बघा आता मी बाजूला घेतो हे झाड बघा, पाहू शकता या ठिकाणी.
मी घेतो ना, मी घेतो. अरे ये इकडे, फोटोग्राफ झाले.
कडाला सर कोणा पूर्ण कडा कडाला हे करा.
बघा मित्रांनो हे ना झाड जे आहे ना कोणाचा इथं हे इकडे रस्त्यावर आल्यामुळे कोणाचा बी जीव जाऊ शकते.
झाडे.
बघा या ठिकाणी आहे ना पालिकेच्या लोकांनी आहे ना लक्ष द्यायला पाहिजे. हा, तुम्ही रोड टॅक्स घ्यायला घाई घाई करता, रस्ते का दुरुस्ती करत नाही बघा.
अरे ये ना.
या ठिकाणी बघा, बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर बघा या ठिकाणी बघा खड्डे आहेत बघा इथं. बघा या ठिकाणी इथं माणसाचा जीव जाऊ शकतो बघा, इथं जीव जाऊ शकतो बघा या ठिकाणी बघा. अशी पालिका काय झोपलेले काय झोपते काय बघा, एखाद्या माणसाचा इथं जीव बी जाऊ शकतो बघा या ठिकाणी बघा. असं भयानक बघा रोड आहे बघा या ठिकाणी, दगड दगड आहेत बघा या ठिकाणी. बघा बघा इथं खाली बघा. बघा मित्रांनो या ठिकाणी बघा हे जे आहे ना <clears throat> Pimpri Chinchwad महानगरपालिका मधले लोक काय झोपतात का काय, एखाद्याचा इथे जीव जाऊ शकतो, ऍक्सिडेंट जाऊ शकतो. तुम्ही दुनियाभरचा टॅक्स का टॅक्स घ्यायला नुसती गर्दी करता, इथं प्रेशर देता, वसुली करता, हा, आणि तुम्हाला इथं रस्ते दुरुस्ती करायला काय होते तुम्हाला. बघा मित्रांनो एका जीव वाचवण्यासाठी मी तिकडे झाड हे केलेले आहे बघा. बघा पाहू शकता या ठिकाणी.
कर ना.
बघा मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जा शेअर करा. Okay bye.
अशा रोडाने बरेच आहेत खड्डे. हे काय पूर्ण साने चौक पर्यंत असे खड्डे आहे टोटल. हा खड्डा हे बघा.
खाली जास्त वापर
टाको फेक दे. राहू दे, थांब नको.
बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. बघा, तुम्हाला तुम्हाला ईश्वराच्या प्रार्थना करतो की महापालिकेला त्यांच्या त्यांना थोडीशी डोक्यामध्ये तेवढं हे येऊ द्या, ज्ञान येऊ द्या, सुदबुद्धी देवो. हे बघा, हे खड्डे साफ करण्याची त्यांना ताकद देवो.
इलेक्शन आलं की त्यांना आठवण येते.
हा, हे लोक आता इलेक्शन आले की आहे ना, बघा रस्ते दुरुस्ती करायला मागे लागते, पण इलेक्शन आले तर बी आहे ना कोणी बघायला तयार नाही. फक्त इलेक्शनामध्ये घुम झालेले आहेत. बघा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. Okay bye.
हो.
बस.